ज्ञानेश्वरी परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. बठाणगावच्या कन्या कुमारी दीपाली भाऊसाहेब घोडके यांची अन्न सुरक्षा तपासणी अधिकारीपदी व कुमारी डॉक्टर सुप्रिया सुभाष खटकाळे यांनी वैद्यकीय क्षेत्रातील एम बी बी एस ही पदवी प्राप्त करून उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल श्री ज्ञानेश्वरी महिला cooperative credit society limited Mangalvedha संस्थेतर्फे अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. बटाणसारख्या एका ग्रामीण भागातून दोन्हीही मुलींनी अन्न सुरक्षा तपासणी अधिकारी व एम बी बी एस ही पदवी मिळवून आई वडिलांच्या कष्टाचं चीज करून इतर युवक युवतींना आदर्श निर्माण केला. सदरवेळी श्री मारुती पिंटू शिंदे, संस्थापक, श्री ज्ञानेश्वरी महिला cooperative credit society limited Mangalvedha, Shivaji Bhau Ghodke, माजी सरपंच, ग्रामपंचायत बठाण, विजय काका शिंदे, माननीय सरपंच रामोड भाऊसाहेब, श्री मोहन घोडके, संचालक सुभाष खटकाळे, अमोल बाबर, भाऊसाहेब घोडके, राम घोडके, सत्यवान शिंदे, प्रकाश कोळेकर, संचालक उद्योजक ज्ञानेश्वर वाघमारे, विजयराज भालेराव, संचालक दिगंबर मधुकर घोडके, गणेश शिंदे, श्री डिगा आबा घोडके, बँक मॅनेजर बाळासो सातपुते, रोहित गडदे, मयूर शिंदे, राहुल शिंदे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या बहुसंख्येनं उपस्थित होते.
दीपाताई घोडके यांची अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून निवड झाली. तसेच सुप्रियाताई खटकाळे हे एम बी बी एस अभ्यासक्रम पूर्ण करून युक्रेनहून आलेले आहेत. त्या दोघांचं या ठिकाणी आपल्या गावचे एक विद्यार्थिनी, एक सुकन्या इतक्या मोठ्या पदापर्यंत गेली आणि त्यांचं कौतुक करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्याच निमित्तानं पिंटू सरपंच यांच्या संकल्पनेतून इथं छोटासा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाला मला या बटाण गावचा माजी तलाठी म्हणून आग्रहानं बोलून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो. खरं तर ताई, मी बटाणला तलाठी म्हणून एक वर्षभराचं कार्यभार बघितलेला होता. खूप चांगलं तिथं शैक्षणिक वातावरण असं क्रीडा वातावरण आहे, खूप चांगलं तिथले राजकीय नेतृत्व आहे, तिथले लोक आहेत, त्याच्यात एक आपुलकी आहे आणि कष्ट करणं इथल्या त्या मातीचाच गुण आहे. मी यापूर्वी बटणगावचं नाव फक्त पैलवानासाठी ऐकलेलं होतं, शिक्षणासाठी यापूर्वी पण थोडंसं ऐकून होतं. आपले I S झाले होते सलगर सेठ वगैरे, तुम्ही पण खूप मोठं नाव केलं त्या गावचं. पण पैलवानाशी निगडीत तुमच्या दोन्ही फील्ड आहेत, एक आरोग्याशी निगडीत आहे, एक त्यांच्या खाद्याशी निगडीत आहे. त्याच्यामुळे तर का होईना बटनमध्ये पैलवान निर्माण होतात का अशी मला एक धारणा झालेली आहे. परत आपल्या दोघांचं मी खूप खूप कौतुक करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.